SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नाशिक कचरा डेपो येथील कामगारांचा संप मिटला. कामगारांच्या सर्व मागण्या मान्य. सविस्तर वृत्त असे, नाशिक वेस्ट मॅनेजमेंट प्रायव्हेट लिमिटेड कचरा डेपो येथे गेल्या 3 दिवसांपासून स्वच्छता कर्मचाऱ्यांकडून काम बंद आंदोलन सुरू केले होते. SPN news नाशिकने सर्वप्रथम त्याची बातमी प्रसारित केली होती. गेल्या 7 ते 8 वर्षांपासून काम करणाऱ्या स्वच्छता कर्मचाऱ्यांचे पगारवाढीचा प्रश्न असेल, सुरक्षेचा प्रश्न असेल, या ठिकाणी काम करणाऱ्या महिला असतील, यांच्या स्वच्छतागृहाचा प्रश्न असेल, येथे संपूर्ण नाशिक शहरातून येणाऱ्या घाण कचऱ्यात अहोरात्र काम करणारे कर्मचारी यांच्या विम्याचा प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न घेऊन राष्ट्रवादी पक्षप्रणित मार्शल ग्रुप संघटित असंघटित कामगार युनियन संस्थापक अध्यक्ष प्रशांत खराग यांच्या मार्गदर्शनाखाली कामगारांनी हा बंद पुकारला होता. कामगारांना पुन्हा कामावर येण्यासाठी नाशिक वेस्ट मॅनेजमेंटचे आणि मार्शल ग्रुपचे संघटित असंघटित कामगार युनियनचे बोलणे सुरू होते. आज शेवटी नाशिक वेस्ट मॅनेजमेंट प्रायव्हेट लिमिटेडने कामगारांच्या सर्व मागण्या मान्य करून आणि तशा प्रकारचे लेखी स्वरूपात मान्य करून कामगारांना पुन्हा कामावर येण्यास आवाहन केले आहे.
सांगितलं होतं की कामगारांसाठी, अरे हिकारत से ना देखो इन कामगारों को, अरे हिकारत से ना देखो इन कामगारों तो, इनमें तो क्रांति पलती है. बगावत हम करते नहीं, यही तो हमारी गलती है. बगावत हम करते तो दुनिया हिला देते, बगावत हम करते तो पूरी दुनिया हिला देते. बाकसम इस देश में कानून अगर भीम जी का ना होता, पूरा हिंदुस्तान जला देते.
SPN news नाशिकसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.